धामणगावच्या कराटे विद्यार्थ्यांना ग्रँडमास्टर सी हनुमंतराव यांच्या हस्ते ब्लॅक बेल्ट वितरण. धामणगावातील कराटेच्या मुलींनी मारली बाजी, 8 मुली ब्लॅक बेल्ट्स. आदिलाबाद येथे एक दिवशी कराटे ट्रेनिंग कॅम्पचे आयोजन करण्यात आले. यामध्ये एकूण 700 विद्यार्थ्यांपैकी महाराष्ट्रातील बोधी बुडोकान कराटे धामणगाव रेल्वेचे 50 मुला मुलींनी यात सहभाग घेतला. यामध्ये ब्लॅक बेल्ट व कलर बेल्ट परीक्षा घेण्यात आली. बुडोकान कराटे असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष सी हनुमंतराव यांच्या हस्ते परीक्षा घेण्यात आली. सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध यांचे पूजन करून शिबिराला सुरुवात केली. या शिबिरामध्ये महाराष्ट्रातील धामणगाव रेल्वे येथील 50 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये धामणगावातील गेल्या 4 वर्षांपासून कराटेचे शिक्षण घेत असलेले विद्यार्थी 40 विद्यार्थी या कलर बेल्ट परीक्षा 40 विद्यार्थ्यांनी दिली. या ब्लॅक बेल्ट परीक्षेमध्ये विद्यार्थी प्रणय डोंगरे, कृष्णा चौधरी, अंतरा ताडाम, नव्या सवंदडे, साक्षी अटलकर, उत्कर्षा नागलवाडे, खुशी साहू, मनस्वी पिंजरकर, प्रतिभा नागलवाडे या विद्यार्थ्यांनी गेल्या 4 वर्षांपासून कराटेची तयारी करून व आत्मरक्षा, स्वतःचे रक्षण कसे करावे या पद्धतीने प्रशिक्षण घेऊन ब्लॅक बेल्ट परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानंतर कलर बेल्ट परीक्षामध्ये धामणगाव रेल्वेतीलच विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या परीक्षेमध्ये श्री वत्सव बोबडे, प्रशिक सवई येलो बेल्ट, नागेश राऊत, हर्षित गोरिया, अन्वित पखाले ऑरेंज या सर्व विद्यार्थ्यांना ग्रँडमास्टर हनुमंतराव व मास्टर मुकेश कुमार सर यांच्याकडून आदिलाबाद आकाश पवार सर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट व बेल्ट देण्यात आले व या एकदिवसीय ब्लॅक बेल्ट व ट्रेनिंग कॅम्पमध्ये आदिलाबाद कराटे टीमने खूप परिश्रम घेतले व महाराष्ट्रातील सचिन चौधरी व प्रतिभा नागलवाडे व पालकवर्ग या कार्यक्रमाला उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.